पलीकडच्या जार एक नाही का? इकडे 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 डाव्या वाटतं. हा.
अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतो आजच्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज पुन्हा एकदा संतोष अण्णा देशमुख यांच्या गावात मी आलो होतो आणि ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर आज लातूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख हे आलेले आहेत त्यांच्या सांत्वनपर भेट देण्यासाठी. तर त्यांची आपण बाईट घेणार आहोत. चला साहेब, जय महाराष्ट्र. सगळ्यात पहिलं तर आपण ह्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आले होते आणि काय म्हणणं आहे आपलं नेमकं ह्या विषयावर?
जय महाराष्ट्र. संतोष अण्णा देशमुख यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. ही घटना घडली, ही घटना महाराष्ट्रात नसून बिहारमध्ये घडली आहे का अशा पद्धतीचं वातावरण या जिल्ह्यामध्ये होतं. अतिशय दुर्दैवी घटना घडली, पण घडल्यानंतर आता ह्या घटनेला न्याय मिळाला पाहिजे ही मागणी पूर्ण महाराष्ट्रभर आहे. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे हीही मागणी या प्रसंगी करतो. आणि या जिल्ह्याचे ज्याच्या मागं या सर्व षडयंत्र करणाऱ्या लोकांच्या मागं जी शक्ती ताकद म्हणून जे धनंजय मुंडे आहेत त्या धनंजय मुंडेंनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी या प्रसंगी मी करतो.
तर नेमकं जे मुख्य आरोपी जे आहेत पकडलेले आहेत, तर यांना जी फाशीची सजा देण्याची तर सर्व महाराष्ट्रातून मागणी केली जात आहे, पण आपलं काय योग्य मत आहे नेमकं त्याच्यावरती?
नाही, न्यायदेवता एवढ्या क्रूर हत्येच्या आरोपीला 100% फाशीचीच शिक्षा देणार, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. आणि आमचा न्यायदेवतेवर 100% विश्वास आहे की 100% संतोष अण्णा देशमुखच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा होईल.
मित्रांनो, आज जसं की आपण बघत आहोत उभ्या महाराष्ट्रामध्ये संतोष अण्णा देशमुख यांचं हे जे हत्या प्रकरण जे आहे ते सांत्वनपर भेट देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक राज्यातून लोक इथे येत आहेत. तर आज जे आपल्या देशाच्या भारत मातेची जी सेवा करणारे असे दोन शिपाई आहेत जे आज ह्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवाराला भेट देण्यासाठी, त्यांचे सांत्वनपर भेट घेण्यासाठी ह्या ठिकाणी आले होते. त्यांचे जे विचार आहेत ते आपण ऐकून घेणार आहोत. नितीन सर, सगळ्यात पहिलं आपल्याला जय हिंद आणि हजारे सर आपल्याला जय हिंद. कारण आपण नगरहून आला आहात आणि आपण देशाची सेवा करत आहात. हे जे प्रकरण जे घडलेलं आहे तर ह्या बाबतीत आपलं नेमकं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम संतोष अण्णा देशमुख यांना आमच्या दोन्हीकडून पण भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर मी भारतीय सैन्यामध्ये कार्यरत असून मी एक 4 महिन्यानंतर सुट्टीला आलो. सुट्टीला आल्यानंतर मी माझ्या घरी न जाता डायरेक्ट या ठिकाणी मन राहवलं नाही, तर मी माझ्या घरी न जाता इथे डायरेक्ट भेट घेण्यासाठी आलेलो आहे. आणि जी दुर्दशा आज महाराष्ट्रात जी झालेली आहे, ही जी विकृत मनस्थिती लोकांची जी आहे, ही कुठंतरी गाढून टाकली पाहिजे, याचा समूळ नाश झाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि हे प्रकरण जे आहे न्यायप्रविष्ट आहे. आम्हाला आमच्या न्यायदेवतेवर ते पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही आशा करतोय लवकरात लवकर आमच्या अण्णांना न्याय झाला पाहिजे. जे आरोपी आहेत, जे अटकेतले आरोपी आहेत किंवा जो फरार आरोपी आहे, यांना पण लवकर पकडून फाशीची शिक्षा लवकरात लवकर देण्यात यावी, हीच आमची मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे.
म्हणजे आपण घरी न जाता थेट इकडे आला आहात.
हो सर, नक्की.
आणि हे प्रकरण जे आहे ते हे प्रकरण खूप म्हणजे हे झालेलं आहे. म्हणजे एकतर सगळा एकतर भावनेचा विषय आहे आणि दुसरी गोष्ट 15 वर्षे सरपंच राहुल देखील हे असं एक व्यक्तिमत्व होतं की अवघ्या महाराष्ट्राला ह्या गोष्टीची हळहळ लागलेली आहे. आणि सर आता ह्या ठिकाणी हजारे सर देखील आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकून घेणार आहोत.
सर्वप्रथम आम्ही स्वर्गीय संतोषांना देशमुख यांना विनम्र अभिवादन करून त्यांच्या कुटुंबाला सांत्वन भेट देण्यासाठी दिल्लीवरून आलो. येताना आमच्या मनामध्ये हीच भावना होती की आम्ही सर्वप्रथम अण्णाच्या कुटुंबियांना भेटून त्यांची सांत्वन भेट घ्यावी आणि पुढील जे आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांच्यासोबत जे सह आरोपी आहेत त्यांना पण सह आरोपी करून आणि ज्यांचं ह्या प्रकरणाशी संबंध आहे त्यांना पण सह आरोपी करावा अशी आमची मागणी आहे.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी बघू शकताय, एक शिपाई भारताच्या सीमेवर राहून आपल्या भारत देशाची सेवा करत आहेत. तर ते त्यांना कधीतरी वेळ मिळतो आपल्या परिवारासोबत वेळ घालवण्यासाठी आणि त्यांना सुट्टी मिळाल्याच्या नंतर ते दिल्लीवरून थेट तुम्ही पाहू शकता ही गाडी आहे आणि ह्या गाडीमध्ये थेट ते आणखीन घरीही गेलेले नाही, ते डायरेक्ट इकडे ह्या परिवाराची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. आणि हे प्रेम आहे संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवारावरती आणि संतोष अण्णा देशमुख यांच्यावरती. कारण एक सरपंच जर साधा जर झाला तर एक किमान 5 वर्षात अवाढव्य असा देखावा करतो, पण ह्या व्यक्तीचं साधं एक गुगल पेही नव्हतं, ह्याच्यावरून विचार करू शकता. आणि ह्या ठिकाणी जर पाहायला गेलं आपण तर हे घर आहे, हे घर मुळात त्यांचं नाही तर त्यांच्या मामांचं आहे, म्हणजे स्वतःचं घरसुद्धा नाही आहे. आणि आज हे जे आपल्या देशाचे शिपाई आहेत ते थेट त्यांची भेट घेण्यासाठी इथं आले आहेत. हे प्रेम आहे भावांनो. आपलं काय म्हणणं आहे भाऊ?
माझं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे आणि आपल्या अण्णांना न्याय मिळाला पाहिजे.
तर ह्या ठिकाणी बघू शकताय, हे त्यांचे काही सहकारी आहेत, बांधव आहेत आणि ह्या ठिकाणी आपण ते श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जाणार आहेत. तर ते श्रद्धांजली अर्पण करताना आपण त्यांचं, चला. जसं की मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जे आपले सर आहेत, जे डायरेक्ट ड्युटीवरून इकडे आलेले आहेत. काही लोक म्हणतात की उगाच काहीतरी असं असेल, तर मी तुम्हाला डायरेक्ट त्यांची बॅग दाखवणार आहोत, ज्याच्यावर फ्लाईटचं तिकीटसुद्धा आहे. चला. मित्रांनो, आपण आता पाहिलेलं आहे एक भारत देशाची सेवा करणारे जे शिपाई असतात, खरंच एक मनाला कुठंतरी काळजाला हात घालणारे हे विषय आहे. कारण कधीतरी ह्या लोकांना वेळ मिळतो आपल्या परिवारासोबत आणि आपल्या परिवाराची भेट न घेता थेट दिल्लीवरून ह्या ठिकाणी भेट द्यायला येण्यासाठी ते आलेले आहेत. त्यांचं कौतुक करावं तेवढं फार कमी आहे, कारण अशा विषयामध्ये जे आज आपण पाहायला जर गेलं तर खरोखर ही घटना खूप मनाला हळहळ लागली आहे संपूर्ण महाराष्ट्राला. बोलताना शब्द अडकतात, कारण काय मी मध्यंतरी तुम्हाला सांगितलेलं होतं, हे एक ठिकाण असं आहे, माणसाला भावनिक हो म्हणून सांगण्याची गरज नाही, ॲटोमॅटिकली माणूस भावनिक होतो. शब्द अडखळतात, शब्द जे बोलायचं ते बोलून राहून जातं. कारण घरची दशा जर पाहायला जर गेलं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की घरची दशा जर पाहायला जर गेलं तर घरही नाही स्वतःचं, एवढं समाजकार्य ह्या व्यक्तीने केलेलं आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये शोधूनही असं व्यक्तिमत्व सापडणार नाही. जाता जाता तुम्हाला सर्वांना एकच विनंती करतो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.